नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी, जूनचा हप्ता तुम्हाला जर नसेल मिळाला तर तुम्ही अर्ज कुठे करायचा आहे, त्यासाठी काय कागदपत्र लागणार आहे आणि तुम्हाला अर्ज कुठे मिळेल, तुम्हाला फॉर्म कुठे मिळेल, फॉर्म तुम्ही भरून कुठे द्यायचा आहे आणि त्यासोबत काय काय कागदपत्र द्यायचे आहे. म्हणजे तुम्ही फॉर्म आणि कागदपत्र दिले, अर्ज भरून दिला की तुम्हाला जूनचा हप्ता पुन्हा मिळायला सुरुवात होणार आहे आणि अजून तुमचे काही हप्ते बाकी असतील तर ते पण हप्ते तुम्हाला मिळणार आहे, परंतु त्यासाठी तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे आणि अर्जासोबत तुम्हाला कागदपत्रसुद्धा जोडावी लागणार आहे. तर कुठे अर्ज करायचा, काय अर्ज करायचा, त्याबद्दल त्यामध्ये काय काय कागदपत्र जोडायची हे सर्व माहिती मी मोठ्या व्हिडिओत सगळं सविस्तर सांगितलेलं आहे. कारण की ही संपूर्ण माहिती तुम्हाला 1 मिनिटात सांगणं हे अतिशय अवघड आहे. त्यामुळे तुम्ही लवकर जा आणि मोठा व्हिडिओ बघा, त्याची लिंक मी खाली दिलेली आहे. तर लवकर जा आणि तो फॉर्म भरा बहिणी. Thank you.